नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 11 आपल्यासमोर कविता सादर करते आहे, आरती प्रभूंची, अर्थात चिंतामणी त्र्यंबक खानोलकरांची. कवितेचं शीर्षक असं आहे, ही निकामी आढ्यता का? कविवर्य आपल्याला यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थितीवर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना, त्याप्रमाणे आपले विचार हे कसे मांडतो आणि त्यामध्ये समोरच्या माणसाकडनं येणारा जो विचार असतो तो कसा वेगळा असतो हे आपल्याला सांगतात. ही निकामी आढ्यता का? दाद द्या अन शुद्ध व्हा. ही निकामी आढ्यता का? दाद द्या अन शुद्ध व्हा. सूर आम्ही चोरीतो का? सूर आम्ही चोरीतो का? चोरीतो का वाहवा? मैफिलीची साथ आम्हा दैवयोगे लाभली. एखादी मैफिल होणं, मैफिल घडणं हे सुद्धा नशिबाने वाट्याला आलेलं असतं असं कवी म्हणतात. मैफिलीची साथ आम्हा दैवयोगे लाभली, न्या तुम्ही गाणे घराला फूल किंवा पाकळी. न्या तुम्ही गाणे घराला फूल किंवा पाकळी. दाद देणे हेही गाण्यातून आहे दुर्घट. दाद देणे हेही गाण्यातून आहे दुर्घट. गुंफणे गजरे दवांचे आणि वायूचे घट. गुंफणे गजरे दवांचे आणि वायूचे घट. नम्र व्हा अन सूर जाणा, नम्र व्हा अन सूर जाणा, जीव घेणा रंग हा. नम्र व्हा अन सूर जाणा, जीव घेणा रंग हा. साजरा उधळू आयुहो करावा संगा. चांदणे पापण्यातले ही वेचिता येईलही. कवी असं म्हणतात, अगदी पापण्यातलं चांदणं सुद्धा आपल्याला वेचता येईल. पापण्यातले चांदणे ही वेचिता येईलही, आणि काळोखात पारा ये धरू चिमटीतही. शेवटच्या कडव्यात कवी असं म्हणतात, ना परंतु सूर कोणा लाविता ये दीपसा. ना परंतु सूर कोणा लाविता ये दीपसा. सूर नोहे तीरकंठी लागलेला शापसा, लागलेला शापसा. खरं तर आत्तापर्यंत सगळ्यांनी कवी बा. भ. बोरकर यांच्याच कविता सादर केल्या आणि त्यात मीही एक पहिली आरती प्रभूंची सादर केली आणि पुढची कविवर्य बा. भ. बोरकर अर्थात आनंदयात्री यांची कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे जीवन त्यांना कळले हो.
मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. वेगवेगळ्या प्रकारचे विचार कवितेतून कवी आपल्यासमोर मांडत असतात. ते असं म्हणतात, एखादी परिस्थिती आपल्यावर आली तर आपल्या मनात येणारे विचार आणि समोरचा त्या परिस्थितीला देणारा न्याय, त्याचे विचार हे वेगवेगळे असू शकतात. जेव्हा ह्या सगळ्याचा आपण विचार करू तेव्हा आपल्याला जीवन व्यवस्थित कळेल. या अर्थाचं त्यांचं पुढचं कडवं आहे. जळापरी मन निर्मळ ज्यांचे गेले तेथे मिळाले हो, चराचराचे होऊन जीवन स्नेहा समपाजळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधू सम हृदयाच जयांच्या रस सगळे आकळले हो, सिंधू सम हृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो, आपत्काली अन दीनांवर, आपत्काली अन दीनांवर घन होऊनी जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊन जळले हो, दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊन जळले हो, पुण्य जयांच्या उजेडवाने फुलले अन परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांच्या वैभव ज्यांनी तुळिले हो, आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, सायासाविण ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो, उरीच ज्या आढळले हो, जीवन त्यांना कळले हो. पु ल देशपांड्यांनी बाभो बोरकरांची एकदा मुलाखत घेतली होती दूरदर्शनवर. त्यावेळी त्यांनी विचारलं होतं, तुम्ही इतके बिनधास्त आणि स्पष्टपणे कविता लिहिता, त्यावर तुम्ही कवितेत काय उत्तर द्याल? कवी बाभो बोरकर पटकन म्हणाले, मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे, मी विझल्यावर त्या राखेवर नित्याच्या जनरीतीप्रमाणे, विस्मरणाचे थंड काजळी उठेल थडगे केविलवाणे, विस्मरणाचे थंड काजळी उठेल थडगे केविलवाणे. मी विझल्यावर त्या राखेवर पणकवण्या अवसेच्या रात्री, मी विझल्यावर त्या राखेवर पणकवण्या अवसेच्या रात्री, धुळीत विखुरल्या माझ्या कविता धरतील चंद्रफुलांची छत्री. इतक्या बिनधास्तपणे कविवर्य कवितेतून आपल्याला उत्तर देतात. धुळीत विखुरल्या माझ्या कविता धरतील चंद्रफुलांची छत्री, धरतील चंद्रफुलांची छत्री. धन्यवाद.